मित्रांनो, आज लोहा बैल बाजारच्या भाग 2ला सुरुवात करत आहे. दादा, काय सांगितले किंमत? 1.15. दाताला दोन दोन दात हात. 1.15 किंमत सांगायली तर. कामाला?
कामाला गाडी वगैरे लावून दे.
गाडी वखराला. दुसऱ्या कोणा कामाला? नांगरा गिंगराला? बर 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 गाडी वखराची खात्री द्यालेत. दाताला दोन दोन दात हात. पहा मित्रांनो, 1,15,000 रुपये किंमत सांगाले. पहा मागून पुढून जोड सारख्यात, भासिंगाला, रंगाला, शिंगाला, उंचीला.
95ला देऊन टाकू.
95ला?
देऊन टाकू.
बर.
1.15 सांगितलं ना, काही नाही.
हां, चालतं. दुसरं कोणतं?
दुसरी हात संत ये इकडे. हे दोन आहेत.
बर, यायचे काय सांगितले?
याचे 95.
95. सहा दाताला दोन दोन, 95.
दोन दोन दाताला आहेत.
कामाची पूर्ण घ्या खात्री.
कामाची गॅरंटी पूर्ण, वकराची नांगराची गॅरंटी.
हां, वखराची नांगराची गॅरंटी. बर, हे एक एकल का?
हे चार दात आहे.
हां,
त्याचे 42.5.
42.5. याचे?
याचे 45.
याचे 45. हे जोड होय?
हा.
यायचे काय सांगितले?
याचे 82.
82,000 रुपये. थोडं लंपी झालता का याला?
हा, झालं.
बर, हे दाताला
कामाला पक्की आहे. दाताला दोन दोन.
कामाचे पक्के.
हो, हे एक आहे.
या एकाचे काय सांगितले?
ह्या एकाचे दोन कमी 50.
48,000 रुपये.
48,000 रुपये.
दाताला जुटलाय का?
दाताला सहा आहे.
सहा दात आहे. बर, पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचं असेल तर सिंगल आहे, दाताला सहा दात, कामाची फुल गॅरंटी.
कामाची नांगराची उभाट्यावरून चुबाट्या कसं रेझरची गॅरंटी.
मोबाईल नंबर सांगा. Mobile number.
या नंबर 7758 08 46 11 11.
7758 08 46 11. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील.
कमी होतात, कमी होतात. 10-10 हजार कमी होतात.
दादा, दाताला कशी आज?
दाताला आदत.
काय किंमत सांगितली?
याची 1.15.
पहा मित्रांनो, देवणीकड देवणी गोरे हात, हाडीकड्या टाईपचे. 1,15,000 रुपये सांगाले. दाताला अवदत हात. कामाला कोणा कोणा लावले?
कामाला गाडीला, वखराला.
गाडी वखराला. दुसरं?
पेरणी केली.
पेरणी केली काय? बरं बरं. कोणती रब्बीची केली?
नाही नाही, आपली पेरणी कोळपीनी कापसात.
कापसातला वक्कर वरड आहे काय? बरं बरं. पहा, पुट्ट्या गिट्याला अशात वासरं, उंचीला मापाला सारखेच हात. पहा मित्रांनो,
आमच्या जवळ आल्यावर आम्ही काय नाही म्हणले त्याला.
गोम भवरा बट्टा कुठंच काही नाही, एकदम चांगल्या मापात वासरं. यायचे काय सांगितले?
त्याची 85.
85. तांबड्या बांड्या कलरमध्ये हात. दाताला?
दोन दोन.
दोन दोन दात. कामाला लावलेत?
हो, कामाला लावले.
कामाची फुल खात्री. ते चिमटील्यात काय?
केलं भांडे केले.
बरं बरं. याची किंमत?
85.
85,000. या जोडीत काय सांगायला?
याची 90.
90,000. दाताला?
दाताला आदत.
अवदत हात आहे.
हा.
पहा मित्रांनो, दाताला अवदत हात. काय म्हणल्या किंमत?
85.
85,000 रुपये किंमत सांगायला तर. कामाला लावलीत काय?
कामाला लावून घ्या.
बरं बरं. या जोडीच काय सांगायला?
याची 1.5.
1,05,000 सांगायला. उभं राहा की कुठेतरी. बरं, हे कामाची फुल गॅरंटी.
कशाला ना देवले?
दाताला कशात?
दाताला सहा सहा.
दोन्ही बी?
सोन दोन्ही.
बरं, माऱ्या बशा घोड्या फुल गॅरंटी.
सगळे सगळे आपली गॅरंटी.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
या 90 49 72 69 20.
90 49 72 69 20. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल की?
हो, जमून देऊ, जमून देऊ.
दादा, काय किंमत सांगितली?
याची 90.
90,000 रुपये. दाताला आदत. कामाला लावलेत कशाला? पहा मित्रांनो, लाल कंधारमध्ये गोऱ्यात सारखे पाया बियाला चांगले असलेले. 90,000 रुपये किंमत सांगाले. दाताला अवदत हात. वकरा बिकराला लावलेत? गाडीला वकराला लावलेत म्हणा की.
गाडी वखराला लावलेत.
मागल्या पुढल्या पायाला पहा मित्रांनो, पाठीमागून दाखवतो. पाठीमागून पुट्ट्या बिट्याला उंचीला सारखेच हात सारखे. मोबाईल नंबर सांगा.
95 79 73 18 16.
95 79 73 18.
18 16.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
100% देऊ.
हा.
100% कमी रमी जमून देऊ.
ठीक आहे. दादा, कुठले होत गोरे? गुंडेवाडीचे. दाताला, कामाला कशा कशाला लावले?
गाडीला, लोडाला.
गाडीला, लोडाला. बरं बरं. उबड्या वाकराला लावले. काय किंमत सांगितली? 1 लाख रुपये सांगाले. हे कोणाचे होत?
ते आपले.
बरं बरं. यायचे काय सांगितले?
त्याचे 75.
75,000. हे कशाला लावलेत कामाला?
गाडीला, वखराला, बैलगाडीला.
वकराला, बैलगाडीला लावलेत का?
आजच आहात दोन्ही बी.
बरं, दोन्ही आदत हात. 75,000 किंमत सांगाल्या. या बाहेर बसलेले उठवा की त्याला.
यायचे 65.
65,000 सांगाल्या. हे कशा कशाला लावलेत कामाला? वकराला, बैलगाडीला लावलेत. पहा मित्रांनो, वकराला बैलगाडीला लावलेला जोड आहे. सांगाचे 65, आदत हात दाताला. अशा पद्धतीने हे देवणी जोड आहे. एक पलीकडे एक जोड आहे. कुठे गेले हो? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी कमी रमी होतील की? मोबाईल नंबर सांगा.
93 25 85 09 11.
93 25 85 09. हे हौद धरून बसले. कुठले होते मामा? दादा, कोण्या गावचे होत? पोलीसवाडीचे. दाताला कशात? दोन दोन दातात. काय किंमत सांगितली?
1,45. 1,45,000 रुपये सांगायला. कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा घुऱ्या बारा बट्टा सगळं. पहा मित्रांनो, पाठीमागून जोड अशा पद्धतीचा आहे. लाल कंधारमध्ये जोड आहे. दाताला दोन दोन दात. 1,45,000 रुपये किंमत सांगायला. उंचीला वगैरे सारख्या मापाला घोड्याने हातात बैल. पुट्ट्या बिट्ट्याला एकदम चांगल्या टॉप क्वालिटी जनावर हात. दादा, यायचे काय सांगितले हरण्याचे? 1,60 सांगाल्या. पहा मित्रांनो, चार चार दात हात. 1,60,000 रुपये किंमत सांगाले. रंगा भासिंगाला उंचीला सारख्या.
मोबाईल धरल्यानं त्याला खायला द्यायला.
पाया बियाला एकदम चांगले आहे. मोबाईल नंबर सांगा मग.
मला सांगतोय ना.
कुठे गेले मुलगा?
ए पोरो, याला मोबाईल नंबर सांगा.
दोन दोनच जोड्या हातात.
आहे ना पलीकडे आहेत ना. इकडे भेटी ना.
ते ते कोणाचे होत मनेरी तांबडे?
आपले समजा आपले
ते तुमचेच होत?
होय की तिकडे.
हो.
नंबर घे.
सोडा सोडा.
सांगा मोबाईल नंबर.
सांगा रो.
तुमचा नंबर सांगा, मला सांगू नका.
हा, घ्या घ्या. 7972.
7972.
0502.
0502.
79.
79 झाले. ते होता जुड्या.
हो, आपलेच आहेत सगळे.
ते ते सांगा घ्यायचे.
हे सगळे आपलेच आहेत. हो.
त्याची काय किंमत सांगितली?
याचं सांगायला 1,51.
1,51,000 सांगायला. बरं. दाताला कशी आहे ते?
दाताला सास आहेत, सर्व कामाला चालू.
सहा सहा दात. तांबडे मनेरी कलरमध्ये हात. पहा मित्रांनो, सहा सहा दात. 1,51,000 काय?
हो, 1,51.
बरं, कामाची फुल गॅरंटी.
सर्व सर्व कामाला चालू.
बर.
हो.
खात्रीनं देणार?
हो, नंबर एक.
बरं.
फोन लावायचा.
बरं. कामाला लावून पैसे.
हो.
बरं.
हा.
पहा मित्रांनो, पोले काय अण्णा?
हो, पोले, सुभाष पोले.
सुभाष पोले यांचे जांभळे चंद्रे गोरे हाता. एकदम मापा मिपात मोठ्या मापाचे हात, 5-5.5 फूट हाईटमध्ये हात. चांगल्या क्वालिटीत भासिंगा फिसिंगात, रंगाला सारखेच हात. पहा मित्रांनो, फुल गॅरंटीवरचे गोरे हात, तयारीवरचे हात, पुट्ट्या बिट्ट्याला एकदम मजबूत हात. ढोपरा गिपरात उचलून हात गोरे. दादा, याची काय किंमत सांगितली?
याचे 1,61.
1,61 सांगाल्या. मोबाईल नंबर सांगा.
7972050279.
79720502.
79.
79. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
हो, होतात होतात.
हां.
हो.